So नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल आपण कुठं जातोय ते. तर आज आपल्या दादाचा साखरपुडा आहे, तर आपण जातोय मुलुंडला साखरपुड्याला. तर घरातून ब्लॉग करायला जमला नाही, जरा गडबड चालू होती. आम्ही लवकर निघालोय, अजून घरातून यायचे आहेत पाठवून. तर आम्ही आहोत, चिनू दादा आहे, प्रतीक आहे. सो चला आता आपण पुढे भेटूया. जरा रिक्षा बघतोय आम्ही, रिक्षा घेऊन जाऊया. सो गाईज आता आम्ही निघालोय जायला, रिक्षामध्ये बसलोय. सो आता आपण भेटू डायरेक्ट हॉलवरती. सो चला. सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे हॉलवरती. इथे हॉल आहे, इथे आहेत आपली माणसं पण, मामा पण इथे उभे आहेत. सो चला आता आपण हॉलवरती जाऊया, बघूया कोण भेटते आपल्याला. आलेत गावातले लोक पण. मी आदल्या दिवशी आलो होतो, म्हणजे काल. तो रोड क्रॉस करतो. चला आता बघूया, मामा वगैरे आहे तिथे.
बघा
इथं बघा नवरदेव उभा आहे आणि त्याचे मित्र उभे आहेत. सो बघू आता आपण जाऊया तिथे हॉलवर. आलेलो आहे इथे हॉल सारथी. चला आता आपण जाऊया नवरदेवाजवळ, बघूया त्याला काय. बघा नवरदेव बघा,
बाबाजी झोपडी.
भेटू बाबाजी की झोपडी. आपल्या गावचे सिंगर अक्षय दादा,
अरे
बघू शकता. आता आपण भेटू हॉलवरती. सो काय बघा आपला व्हिडिओ पार्टनर पण आलेला आहे खास दादाच्या साखरपुड्यासाठी. मग काय वाटतंय तुला, साखरपुड्यासाठी आलीस ना?
वाज हो साखरपुडा करायला
साखरपुडा अटेंड कर, नाही तर बाकी काय बघशील, बाकी कुठं लक्ष देऊ नको.
ना.
हा
ह्याचा पण साखरपुडा करून टाकू आपण.
याचा पण साखरपुडा करून टाकायचा नाही, पण साखरपुडा झाला तर साखरपुडा अटेंड कर, नाही तर दुसरा काय अटेंड करशील.
हो हा.
काय बोलतो बाकी मग आपल्या पब्लिकला सांग काहीतरी, आपला सबस्क्राईब करा.
हो नको
नको काय नको, सबस्क्राईब करा बोल चॅनलला.
अरे आई
नको काय आपल्या इथे सबस्क्राईब व्हायला पाहिजे, तुला फेमस करायचं आहे मला.
हा, सनीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर नक्की द्या.
हा काय मग रोशनदा बोल तू पण. नाही नाही बोलत.
मुंबई गोवा हवेली बोल, ह्याच्याने येऊ नका.
हे कसे झालो तुम्ही?
आम्ही आलो ट्रॅव्हलर्स मध्ये बाबा.
ट्रॅव्हलर्स मध्ये आले, बेकार एकदम उडान आलो काय?
उडान.
हा तरीच लवकर पोहोचलो. सो चला आता आपण भेटूया हॉलवरती जाऊ, बघूया आता आतमध्ये कोण कोण आलेलं आहे ते, अजून यायचे आहेत गावावरून. सो चला भेटू पुढे. मग साखरपुड्याला आले दादाच्या, मग तुला पण फील होत असेल ना आपला पुढच्या वर्षी होऊन जाऊ दे.
काय बोलतो? हाय हॅलो गायज, लवकरच होणार आहे आपला डान्स सोबत पण भेटलं नाही, अंगठी घालतो काम पच्चीस.
ते सगळे बहुतेक जण आपले पोरं साखरपुड्याला आलेत, पण जास्त लक्ष कुठे ठेवतील तुला काय वाटतंय?
<laughs>
आपण अंगठी घालू, पण भेटते ना अंगठी घालू नको तिला, घरी घेऊन जाऊ डायरेक्ट बाजूलाच आहे.
ते आता काय आपल्याला काय शोधायलाच लागते. सगळे आता साखरपुड्याला आले दादाच्या. तर खूप मजा करूया आता, खूप धमाल करूया. चॅनलमध्ये कोण नवीन आला असेल तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला. आणि खूप आता चांगले चांगले व्हिडिओ बनवत असतो, कॉमेडी व्हिडिओ पण असतात माझे आणि ब्लॉग पण असतात. तो खूप सारं प्रेम द्या. आता भेटू आपण हॉलवर. सो गाईज, आता आम्ही वरती जातोय हॉलवरती, बघतो जरा वरती सिच्युएशन काय आहे, हँडल करायला लागतं काय रे, बाकी काय नाही. हो, आता आम्ही हॉलवर जातोय, तर तुम्हाला आता दाखवतो हॉल कसं आहे ते, कसं काय आहे ते. भरपूर मजा येणार आहे. तर आपली सगळी फॅमिली पण भेटणार आहे ना. काहीच अथर्व शेठ बघा, कोणाच्या टीम मध्ये असतो केपीएल ला? आम्ही धनंजय माने या संघामध्ये खेळणार आहेत. उत्कृष्ट ऑलराऊंडरच आहे तो. तर तुम्ही बघा ना, लाईव्ह आपले मॅचेस आहेत, तर तुम्ही बघू शकता. सूरज गावस्कर. काहीच मम्मी बघा कशी नटून थटून आलेली आहे. शेवटी भाच्याचा साखरपुडा आहे, नटायलाच पाहिजे. तो काय तुम्ही बघू शकता पियुष पण आलेला आहे. तर एकदम बेकार आहे.
आपल्या भावाला सपोर्ट, सबस्क्राईब, लाईक सगळं करून टाका आणि टॉपला नेऊन ठेवा.
हा, तुम्ही विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा आता पब्लिक इथे आलेले आहे, तो अजून यायची बाकी आहेत. आता होईल लवकरच साखरपुडा. धनंजय मानेचे आयकॉन इकडे सगळे, इकडे संघ मालक सगळे प्लेअर वगैरे ते आपले बसलेलेच आहे तिथं त्यांचे. धनंजय माने केपीएल तुमचीच वाटतं बहुतेक.
आधारस्तंभ,
आम्ही पण आहोत कशाने टायटल समजलं ना?
हारणार ते कशाने टायटल
हा, कशाने टायटल इथं माहित आहे काय, ओपनर पॉवर प्लेचा बॉलर बसणार आमचा इथं ईश्वर शिंदे, तुम्ही घाबरू नका.
आधारस्तंभ.
सो गाईज, इथं बघू शकता दृष्टी इलेव्हनचे व्हाईस कॅप्टन आलेले आहेत रमेश उभारे आणि पाटील धनंजय मानेचे कॅप्टन आहेत सूरज गवसकर. तर काय तुम्ही केपीएल मारणार काय यावर्षी? आम्ही पण आहो कशाने टायटन्स. बघो आमच्याकडं ओपनिंग ओपनिंग सॉरी आपलं पॉवर प्लेचा बॉलर आहे. हा बघा बघा सांभाळून. हा, तर काय जरा पब्लिक आलेले आहे, वाढलेले आहे. आता थोड्या वेळात साखरपुडा चालू होईल. तुम्ही आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
लास्ट लास्ट गडी लास्ट. तो काय साखरपुडा वगैरे चालू आहे आता. हे बघू शकता माझे मामा, माझे मामा येते. आणि आता साखरपुडा वगैरे चालू आहे. आता दादा गेलाय कपडे बदलायला, पसंती झालेली आहे. तो आता बघूया पुढे कसं काय होतंय ते. अं, भरपूर पब्लिक आलेले आहे, तुम्ही बघू शकता. तो आपण भेटू आता पुढे कसं काय होतंय ते बघूया. अजून अजून आपली फॅमिली आता पूर्ण आलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो, सगळ्यांना भेटवतो मी तुम्हाला. चला भेटू नंतर.
लाईव्ह केला, लाईव्ह केला.
काय दादा एकदम तयार झालेला आहे मस्तपैकी, चांगला तयार करायला बघा किती जण आहे.
काढला आणि एक सिंगल.
भरपूर झाला, भरपूर झाला.
हे मला पण घे.
गेला ना, गेला.
शिल्पाताईने एकदम ज्या मेहनत घेतली त्याच्यावरती. सो गाईज आता तर शूट चालू आहे जरा.
तूच पेन आहे
असला दिसतोय बघ.
नाराज आहे.
<laughs> बारका भाऊ नाराज आहे.
बघा, लाईटीकडे बघू नका. वजन प्रकाश एकदम एकदम जवळ जवळचे, एकदम जवळचे.
आता खास वर्ग मित्र किती ते एकदम जवळचे. <laughs>
वाव.
साखरपुडा आला तरी पण कॉमेडी काय सोडत नाही.
लाईट नाही रोशन. रोशन दिसत नाही मला.
बघा
हे आमचे राजाबुवाचे मित्र, हे आमचे राजाबुवाचे मित्र
ए, तू इथं कॅमेराकडे बघ.
अं, रवी दादा एकदम खास मित्र, स- खास साखरपुड्यासाठी.
भोसकर. सनीकडे बघ.
हा सर, हा.
स्माईल पाहिजे, स्माईल पाहिजे.
बघा इकडे
बोलतोय काय साहेब?
माझ्या बाबू कडक रे, नाक खुला.
बघा, मम्मीचा साख- आपला फोन आलाय तुझ्या. रोशनदादाचा नवीन जॉब, रोशनदादाचा नवीन जॉब बघा, ऑर्डर द्यायला.
कुठे मिळतो रे?
बघा रोशनदादाचा नवीन जॉब आहे.
झोपेल लोक आयपीएल बघायची नाही आज मॅच. तेच बोलतोय बोलतो.
बाहेर तर सर्वांना घेतलं स्पॉन्सर.
बघा रेडी करायला बघा जरा किती जण आहेत.
सर्वांना घेतलं स्पॉन्सरशिप.
वा.
हा मोठा मागचा दाखव.
बघा Dharavi king, Dharavi king Ravi Gavaskar,
धारावी, धारावी.
Dhananjay Mane.
Dhananjay Mane, K P L ला टीम आहे धनंजय माने
धनंजय मानेचे एक सदस्य.
ऑलराऊंडर.
बॅनरला
तुम्हाला दिवशी पाच आणि सहा हजार केला.
आणि आमचे धनंजय मानेचे होणार आणि संघ
ओनर
ओनर बघा धनंजय मानेचे.
मालक, संघ मालक.
व्हाईस कॅप्टन दाखवा आमचे. ते घरी आहे तिथे. हे घामाला चला.
रोशनदा.
काय बोलतो?
हाय हाय, बघा, आमच्या मित्राच्या लग्नाला आलेलो आम्ही. नाही, साखरपुड्याला.
चम्मा चम्मा.
हा यार, राजाबाबू, राजाबाबू, खरंच यार.
काय दादाची उडवत आहे.
राजा बाबू.
थांबा, एकदा साखरपुडा होत्या मग दाखवतो, बोलत असेल.
वाव, हा, खूप छान, खूप छान.
<laughs> शूट एक नंबर होतोय.
लवली गोडबोले.
ती आमची हे मावशी आहे.
एक नंबर.
विमल मावशी नाही सुगीता.
हसल्याशिवाय फसत.
सो गाईज, आता दादा साखरपुडा झालेला आहे. सा- दादा दमलाय जरा, बसलाय आता इथं. तर आपली इथं फॅमिली आहे इथं. मग दा- आता जेवणाची, आता जेवायला बसले सगळी लोक. बघा दादा. आता भेटू, मी पण आता जेवतो वगैरे आणि नंतर आपण भेटू डायरेक्ट घरी.